प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले, गंध वेगळे रंग वेगळे तरी एकली सर्व फुले. प्रियतम आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. सर्व अतिथी मान्यवरांना नम्र विनंती की त्यांनी ध्वजस्तंभाकडे प्रस्थान करावं. आदरणीय माननीय श्री रमेश तात्या बच्छाव यांना विनंती की त्यांनी आपल्या शुभ हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पवित्र पूजन करावं आणि यामध्ये सर्व मान्यवरांनी सहभागी व्हावं. रमेश तात्या बच्छाव यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी विनंती करते.
आत्ताच विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती बिरारीज मॅडम यांनी जी सूचना मांडली त्या सूचनेला विद्यालयाच्या वतीने माझं पूर्ण अनुमोदन आहे.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी सैंदाने सरांनी सादर करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करते. आपल्या शुभ हस्ते करावं. ध्वजस्तंभाचं पवित्र पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. माननीय बबन अप्पा साहेबांना विनंती की त्यांनी या ठिकाणी भारत मातेच्या चरणी श्रीफळ फोडायचं आहे. बबन अप्पा.
अरे खडे खडे, अजिबात चुळबुळ नको.
स्वातंत्र्याच्या शिखरावरती आज फडकवू या डोलाने, प्राणप्रिय या तिरंगी झेंड्यास सलामी देऊ मानाने. या ठिकाणी जे अतिथी मान्यवर उपस्थित आहेत यामध्ये आपल्याला लाभलेले आहेत सोयगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच माननीय श्री ताराचंद अप्पा बच्छाव. मी यांना नम्र विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते आजच्या 15 ऑगस्ट 2024चे ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते करावं.
परेड विश्राम, परेड सावधान. परेड राष्ट्रध्वज को सलामी सच. ध्वजगीत शुरू कर.